नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक देवरे, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण TYBA defence study general paper अर्थात TYBA defence G3 या पेपरचं जे काही टायटल आहे इंटरनॅशनल सिक्युरिटी, आंतरराष्ट्रीय सुरक्षा, या पेपरमधील पहिलं चॅप्टर आंतरराष्ट्रीय सुरक्षेची व्याख्या, त्याची संकल्पना, पारंपरिक सुरक्षा, अपारंपरिक सुरक्षा या संदर्भातील अभ्यास केला. मित्रो, आपण आज वांशिक संघर्षाची कारणं, क्रायसिस ऑफ इथनिक क्रायसिस या संदर्भातील माहिती अभ्यास करणार आहोत. मित्रो, जसं मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं की या पृथ्वी तलावरतील प्रत्येक माणूस हा वेगळा आहे. मग त्याची भाषा, त्याचा आकार, त्याचा रंग, त्याची वेशभूषा, त्याचा केसांचा रंग, प्रत्येक बाबतीत आपल्याला काय दिसते, भिन्नता दिसते. आणि या वेगळेपणाच्या भावनेतून वांशिक संघर्ष हा त्या ठिकाणी उदयाला येतो. मग या वांशिक संघर्षाची विभिन्न प्रकारची कारणं त्या ठिकाणी अभ्यासली गेली. त्यातलं पहिलं कारण त्या ठिकाणी सांगितलं गेलं वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक पार्श्वभूमी. मित्र, आपण जर पाहिलं तर संपूर्ण जगाच्या संदर्भात जर विचार केला तर प्रत्येक वंशातील लोकांचं राहणीमान त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं असतं. जसं आदिवासी समूह असेल, या आदिवासी समूहाची भाषा, संस्कृती त्या ठिकाणी वेगवेगळी, पूर्वीपासून त्या ठिकाणी जंगलात असल्यामुळे त्यांची जी काही संपूर्ण प्रथा, परंपरा, चालीरीती या वेगवेगळ्या पद्धतीच्या असल्यामुळे त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी सामंजस्यपूर्ण व्यवहार इतर लोकांशी होत नाही, म्हणजे वेगळेपणाची भावना त्या ठिकाणी त्या लोकांमध्ये निर्माण होते आणि त्यातून मग वांशिक संघर्ष हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. हे पहिलं कारण. दुसरं कारण त्या ठिकाणी सांगता येईल लोकांवर आपापल्या संस्कृतीचा प्रभाव. दुसरं कारण आहे वांशिक संघर्षाचं, लोकांवर आपापल्या संस्कृतीचा त्या ठिकाणी प्रभाव असतो. आपण जर पाहिलं तर प्रत्येक वंशातील लोकांची जी काही संस्कृती, ती संस्कृतीची जी काही पार्श्वभूमी आहे ती वेगवेगळ्या प्रकारची असते. प्रत्येक वांशिक समूहावर संस्कृतीचा त्या ठिकाणी प्रभाव असतो आणि म्हणून वेगवेगळ्या संस्कृतीचा प्रभाव असणाऱ्या लोकांमध्ये आपलेपणाची जी काही भावना आहे ते निर्माण व्हायला अनेक प्रकारच्या अडचणी येतात आणि त्यातून मग वांशिक जो काही संघर्ष आहे तो वांशिक संघर्ष तिथे त्या ठिकाणी मग सुरू होतो. हे दुसरं कारण. तिसरं कारण आपल्याला सांगता येईल सामाजिक परंपरा व रूढींमध्ये विविधता.
आता प्रत्येक वंशाची काही रूढी, संस्कृती, परंपरा आहे, याच्यामध्ये आपल्याला विविधता आढळते आणि मग त्यामुळे त्यांच्या व्यवहारात त्या ठिकाणी एकरूपता किंवा एकात्मता दिसून येत नाही. प्रत्येक वंशातील लोकांना आपल्या रूढी, प्रथा, परंपरा या योग्य आणि चांगल्या वाटतात, तर इतर वंशातील लोकांच्या ज्या काही रूढी, प्रथा आहेत, परंपरा आहेत, त्या अयोग्य वाटतात आणि त्यातून मग वांशिक संघर्ष त्या ठिकाणी विकोपाला जातो. हे तिसरं कारण. चौथं कारण आहे विचारसरणी भिन्न आहे. विचारसरणी ज्याला आपण आयडिओलॉजी म्हणतो ती विभिन्न प्रकारची. सर्व वंशातील लोकांची जी काही विचारसरणी ही जगामध्ये एकसारखी नाही. सर्व वंशातील लोकांची जी काही आयडिओलॉजी ती एकसारखी किंवा एक प्रकारची नसते. धार्मिक विविधता, सामाजिक विविधता, सांस्कृतिक मूल्यातील फरक या सगळ्या कारणांमुळे वेगवेगळ्या वंशातील लोकांची जी काही विचारसरणी ती वेगवेगळ्या प्रकारची असते आणि वेगवेगळी विचारसरणी असलेल्या लोकांमध्ये सामाजिक, सांस्कृतिक सामंजस्य निर्माण होणे त्या ठिकाणी कठीण होऊन बसतं आणि मग त्यातून वांशिक भेदाभेद, वांशिक संघर्ष हा त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. हे चौथं कारण. पाचवं कारण आहे सामाजिक सांस्कृतिक व्यवहारातील फरक. आपण जर नीट अभ्यास केला तर वेगवेगळ्या वंशाच्या लोकांचे सामाजिक सांस्कृतिक व्यवहार हे एकसारखे नसतात, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भिन्नता असते आणि म्हणून वांशिक भिन्नता असलेल्या लोकांच्या सामाजिक सांस्कृतिक व्यवहारात त्या ठिकाणी आपल्याला फरक आढळतो. त्यांच्या सामाजिक सांस्कृतिक व्यवहारात फरक असल्यामुळे लोक मनाने त्या ठिकाणी एकत्र येऊ शकत नाही. हे पाचवं कारण या वांशिक संघर्षाचं आहे. सहावं कारण आहे राजकीय पतन झाल्याची भावना एखाद्या गटाची जर निर्माण झाली किंवा एखाद्या असं गटाला असं वाटलं की आपलं राजकीय पतन होतंय, त्यामुळे सुद्धा वांशिक संघर्ष हा त्या ठिकाणी निर्माण होतो. सातवं कारण आहे लोकशाही विचारांच्या समर्थनासाठी. लोकशाही विचारांचं समर्थन करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी वांशिक संघर्ष होताना आपल्याला दिसून येतात. आठवं कारण आहे मानवी हक्कांची पायमल्ली ठराविक गटांबाबत सतत होत राहिली. मानवी हक्कांची पायमल्ली, ज्याला आपण ह्युमन राईट्स म्हणतो, ह्युमन राईट्सांची जी काही पायमल्ली आहे, म्हणजे मानवी हक्कांचं जे काही अस्तित्व आहे ते जर सातत्याने त्या ठिकाणी कमी होत असेल तर त्यामुळे सुद्धा ठराविक गटांबाबत ते जर त्या ठिकाणी होत राहिलं तर त्यामुळे सुद्धा वांशिक संघर्ष हे विकोपाला जातात. अशा या विविध कारणांमुळे वांशिक संघर्ष त्या ठिकाणी निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. आणि मग त्याचा परिणाम राष्ट्रातील जी काही शांतता आहे ती शांतता धोक्यात येते आणि ती शांतता जर धोक्यात आली तर राष्ट्राच्या एकूणच विकासावरती त्याचा त्या ठिकाणी परिणाम होतो. आणि असा हा वांशिक संघर्ष जगातील अनेक राष्ट्रांमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून आंतरराष्ट्रीय सुरक्षेमध्ये वांशिक संघर्षाचा त्या ठिकाणी अभ्यास केला जातो. या वांशिक संघर्षामुळे आज जगाची जी काही सुरक्षा आहे, आंतरराष्ट्रीय सुरक्षा आहे, ती त्या ठिकाणी प्रभावित झालेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने वांशिक संघर्षाची एकूण 8 कारणं त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतील. अशा पद्धतीने जर आपल्याला सांगितलं तर वांशिक संघर्ष म्हणजे काय आणि वांशिक संघर्षाची कारणं सविस्तर लिहा. अशा पद्धतीने 8 कारणांचं आपण त्या ठिकाणी विश्लेषण करून त्या ठिकाणी आपल्याला ते लिहिता आलं पाहिजे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.